NANDED जिल्ह्यामध्ये आज महापालिकेचं येणाऱ्या काळामध्ये काही दिवसात इलेक्शन होईल आणि आम्ही दोघंही काम करणारे आहे, सामान्य मधून आलेले आहे. आम्ही 100% त्यांचा दक्षिण मतदारसंघ आहे, माझा उत्तर मतदारसंघ. आम्ही दोघांनी ठरवले की जास्तीत जास्त जास्तीत जास्त आम्हाला दोघालाही नगरसेवक निवडून आणायची आणि 100% या निमित्ताने सांगतो. जर नाही, आता ते पक्ष वरचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब, तसेच महायुतीचे CM साहेब फडणवीस साहेब, ते सगळे बसून ठरवितील राज्यामध्ये कशी महायुती करायची, की असं त्यांनी सांगितलेलं आहे. महायुती होणार 100% या निमित्ताने सांगतो ना. आणि NANDED जिल्ह्याला सुद्धा महायुती आम्ही लढू. जर आम्हाला चांगलं जर चांगलं हे दिलं तर म्हणजे चांगली जर नगरसेवक वार्डाची जागा त्या आम्हाला न्याय दिला तर याबद्दल मी सांगू इच्छितो की 100% ज्याची बसून ठरतील नेते काय आहे ते वरचे सुद्धा, त्या हिशोबाने आम्ही काम करू. आणि जसं त्याने म्हणलं तसं महायुतीमध्ये महायुतीमध्ये सोबळ सोडबळ आम्ही सगळे तयार आहे. काँग्रेसची सत्ता होती त्यावेळेस तुम्हाला माहिती आहे, 8 ते 10 नगरसेवक मी स्वतः फोडलेले आहेत काँग्रेसचे. आणि स्वतः नगरसेवक माझ्या कामावर विश्वास ठेवून NANDED उत्तर मतदारसंघामधले काँग्रेसचे 10 नगरसेवक फोडले, 6-6 टर्मचे नगरसेवक फोडलेले आहेत मी. त्याच्यामुळं एकनाथभाई शिंदे साहेबाला माहीत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आत्ता सध्या तर 7 नगरसेवक आहेत फोडलेले आणि बाकी आमचे इतर काही नगरसेवक, माजी नगरसेवक आहेत. त्याप्रमाणे आपण जास्तीत जास्त या NANDED उत्तर मतदारसंघामध्ये आपल्याला नगरसेवक आणायचे. NANDED उत्तर महापालिकेवर आपल्याला भगवा फडकवायचा महादक्षिणवर आणि जे ठरतील आणि पक्ष आदेश देईल ते आम्ही ते पाळू.